अलख निरंजन.
की जय. अडबंगनाथ महाराज की जय. सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय. बसलेल्या मंडळींना विनंती करतो, मी गुजराती मनुष्य आहे, मला मराठीमध्ये काही फारसा अभ्यास नाही आहे, पण बाबांच्या आशीर्वादाने काहीतरी बोलावं असं एक ग्राह्य धरून. आजी काय म्हणता तुम्ही? मावशी सगळे पळून जातात आम्ही मध्ये दर्शनाला येतो तेव्हा. या परिसरामध्ये मी ज्या वेळेस पहिलं पाऊल टेकवलं, बाबा त्यावेळेस कोणतेही संत झालेले नव्हते. नारायणगिरी महाराजांच्या ज्या आशीर्वादाने त्यांनी मला आमंत्रित केलं की माझ्या पहिलं कीर्तन आहे ना भाऊ, तुम्ही या. आज 20-25 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ही जी शिला आहे ना आतमध्ये, तेवढं छोटंसं एक 1.5 पत्र्याचं मंदिर होतं. मी इथं आलो, बाबाने सांगितलं टाइम होऊन राहिला कीर्तनाचा, मी तयार होऊन येतो, तुम्ही दर्शन घ्या. पण मी इकडं तिकडं पाहिलं, पण मला कुठं मंदिरच दिसेना. मला 4 लोकांना विचारावं लागलं, बाबा दर्शन कुठं घ्यायचं? त्यावेळेस समजलं की एवढं छोटंसं खाली वाकून आतमध्ये काही देव नव्हते, एक दिवा लागत होता आणि त्यामध्ये म्हणे हीच जागा आहे, इथंच दर्शन घ्या. दर्शन घेतल्यानंतर मला काही उमजलं नाही, मला समजलं नाही, कारण मी या प्रांताचा नाहीये, मला काय माहित की इथं देव कसे असतात. पण ज्यावेळेस बाबा तयार होऊन आले आणि बाबाने कीर्तनामध्ये जे जे वस्तू अडबंगनाथाची सांगितली, तेव्हापासून आपल्याला जनजागृती झाली आणि मला कळायला लागलं की अडबंगनाथ कोण होते. आणि ही जागा 12 वर्ष तपश्चर्या केलेली जागा ती शिला आहे. आणि त्या शिलेचं महत्त्व म्हणजे आमच्या गुजरातमध्ये सुद्धा हे भाऊ आलेले आहे ना, त्या भावाच्या तिथं डोंगरावर नाथांनी 12 वर्ष सुपारी ठेवून त्याच्यावर पाय वर आणि डोकं सुपारीवर अशी 12 वर्ष तपश्चर्या केलेली होती. त्या ज्यावेळेस तपश्चर्याचा काळ पूर्ण झाला त्यावेळेस आमच्याकडच्या त्यामध्ये असं समजतो की आलेल्या नाथाने सांगितलं, बाबा आता तुझी तपश्चर्या पूर्ण झाली, तू असं कर, डोळे उघड आणि सृष्टीला पाय. तर त्याने सांगितलं, माझी 12 वर्षाची तपश्चर्यानंतर मी जर डोळे उघडले ना, ही सृष्टी सगळी भस्म होऊन जाईल. त्याबरोबर त्यांची त्यांची पाठ फिरवली, गाव एकीकडे राहिलं, जिथं असं काहीच नव्हतं त्या परिसरामध्ये त्यांनी डोळे उघडायला सांगितले. पण जो डोंगर होता त्या डोंगराला इतका झटका बसला त्याचा सृष्टीचा, डोंगराचं विभाजन झालं. विभाजन असं झालं, आज जरी गेले तर तुम्हाला वाटेल ही डिझाईन आहे ना, या दगडामध्ये पण दिसते, कारण दोन भाग झाले ना. पण आमच्याकडं ते अडबंगनाथ नव्हते, पण त्यांचं नाव होतं धोरमनाथ. नाथाचं आहे, अजून पण आहे, व्यवस्थित आहे. आता दुसरं जास्त बोलता मला काही येत नाही, थोडंसं टाइमपास म्हणून काहीतरी सांगावं असं माझी इच्छा आहे. माणसाचा वय होतो, अपेक्षा असतात मनामध्ये, अपेक्षित वस्तू घडत नाही तोपर्यंत त्याला समाधान वाटत नाही. असं एक छोट्याशा गावामध्ये एक जोडपं होतं, त्या गडीचं नाव होतं राम. त्याचं वय साधारण 50 वर्ष होत आलं, पण त्याच्या घरी पाळणा बांधला गेला नाही. त्यांना मनापासून दुःख होतं की देवाने काय आमच्याकडे दृष्टी केली की आमच्या घरी मूल बाळ नाहीये, आमची इच्छा देव पूर्ण कर. त्यांनी असेच एखाद्या नाथाला आमंत्रित करून दिवा लावला आणि सांगितलं, हे देव माझी इच्छा पूर्ण करा, मी तुमची पण का असेल माझी मनापासून इच्छा पूर्ण करेल. असं करून 12 महिन्यानंतर त्यांच्या घरी एक मुलगा झाला. मुलगा झाला, दोन्ही माणसाला फार आनंद वाटला. किती आनंद की ज्या माणसाला एवढं वय झाल्यानंतर जर घरी बाळ आलं, आनंदाचीच गोष्ट होती. त्यांनी काय विचार केला, फार आनंद, गावात पण फार आनंद, इकडं प्रसाद वाट, तिकडं प्रसाद वाट, असं करता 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 दिवस जायला वेळ लागत नाही. जसे जसे दिवस गेले, मूल रेंगायला लागलं. मला म्हणता येत नाही रेंगणं म्हणजे काय, आमच्या गुजरातीमध्ये म्हणतात रडायला लागलं. रडणं म्हणजे आपण काय म्हणणार मराठीत, रडणं वेगळं, रेंगणं वेगळं. तसं आमच्याकडं गुजरातीमध्ये रेंगायला लागलं त्याला रडायला लागलं असं म्हणतो. फिरायला लागलं, इकडं जाय तिकडं जाय तिकडं जाय. तर एक दिवस असं घडलं, त्यांनी आपल्या मंडळीला विचारलं रामने, अगं तुझी काय इच्छा आहे का? देवाने आपली मनाची इच्छा पूर्ण केली, तुझी काय इच्छा आहे का? असं सांगून त्यांनी सांगितलं, माझी इच्छा आहे आपण यात्रेला जावं, बाळाचा नवस करावा. सगळं आपण केलं तर आपल्याला काहीतरी देवाचा नवस केल्याबद्दल आपल्याला आनंद मिळेल. असं करून त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी रामने तयारी केली, बाळाला घेऊन चालले. हळूहळू हळूहळू यात्रा करता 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 हळूहळू काशीला पोहोचले. काशीला गंगेचा प्रवाह होता, फार आनंद वाटला. काही नको, आपण इथंच राहावं. पण आमच्या गुजरातीमध्ये नाही आहे तसं, पण मराठीमध्ये म्हणतात तसे लोक, काशीला गेला तो परत येत नाही. तर त्याची इच्छा झाली, ही भावना मनात नाही ठेवली, पण देवाने आपली इच्छा पूर्ण केली. तिथं शिवशंकराची शिवलिंग आहे, त्याचं दर्शन घेतलं आणि फार आनंदाने राहिले. 8 दिवस झाले, 10 दिवस झाले. आता धर्मशाळा होती, धर्मशाळेचा असा प्रकार होता की ही गंगा वाहती, ही खिडकी आणि धर्मशाळेमध्ये राहण्याचा फुकट. फुकट असल्या कारणाने त्यांना काही कारणच नव्हतं ना पैसे भरायचे हॉटलीचे. त्यांनी विचार करून सांगितलं की चला आपण काही करता नाही आहे, आपण इथं 4-8 दिवस अजून थांबू, आपल्याला आनंद भेटतो. गंगेचा प्रवाह आहे, रोज सकाळी आंघोळ करतो, संध्याकाळी दर्शन घेतो, सगळा आनंद त्यांना मिळत राहिला. योग असा आला, दिवसा फिरून आले, दुपारची वेळ, जेवण केलं. जेवणानंतर दोघेही जोडीने खाली सतरंजी टाकून झोपले. पण बाळाला काही पाय आले होते ना, तो लागला फिरायला इकडं तिकडं. फिरता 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 त्याने काय विचार केला की हा पाण्याचा गंगेचा आवाज येतो कुठून? तर त्याने खिडकीवर चढला. काळ असा होता, खिडकीला नव्हते घर, खिडकीला नव्हतं दार. तो बाळ वर चढला, वर चढून ते गंगेचं पाणी पाहायला लागला. त्याला फार आनंद वाटला आणि योगायोग त्याच्या तोल गेला ना तो गंगेमध्ये पडला.
गंगेमध्ये पडल्यानंतर बाहेरचे लोक आवाज करायला लागले. आवाज पाहून त्याची आई जागी झाली. अरे, आपलं बाळ गेलं कुठं? आपलं बाळ गेलं कुठं? पण मूल पुढे दिसे नाही. त्याने खिडकीतून डोकून पाहिलं तर खाली लोक त्या पाण्यातून काढून त्या बाळाला हातात धरून उभे होते. बाई धावत धावत खाली गेली. खाली गेल्यानंतर म्हणे, माझं बाळ, माझं बाळ. छातीला लावलं, पण त्याच्या देह सुकून गेलेला होता. दुःखाची घटना घडली. करणार काय? तेवढ्यात त्या मुलाचा वडील पण तिथे खाली आले. वडील ज्ञानी होते. ज्ञानी असल्या कारणाने वडिलांनी त्याची मंडळीची समज घातली, रडू नको, रडू नको, आपला संबंध पूर्ण झाला. या मुलासंग जो आपला संबंध होता तो पूर्ण झाला, आता रडू नको म्हणे. पण ते काही आवरे ना. न आवरल्याने त्याच्या पप्पा, मुलाच्या बापाने सांगितलं, इथं तुला समजत नाही की हे लोक इथं काशीला येतात कशाला? आपला मुलगा भाग्यशाली आहे की त्याने इथं येऊन जीव सोडला. मुलगा भाग्यशाली आहे, इथं येऊन त्याने जीव सोडला, तुला आनंद वाटला पाहिजे. तर बापाला ती समज होती, जो आएगा वो एक दिन जाएगा, ही समज त्याला होती. म्हणून त्याने मनात समजून घेतलं. बाईला खूप समजवलं, पण बाई काही ऐकायला तयार नाही. त्या मुलाचा अंत्यसंस्कार करून त्याची राख त्या गंगेमध्ये सोडून दिली. आता राहिले परत दोघं. दोघांमध्ये रामला तर विसर पडला, पण त्याच्या आईला काय विसर पडेना. हळूहळू हळूहळू आईची तब्येत खालायला लागली, जेवण जाईना. असं करून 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 ते घरी आले. यात्रा पूर्ण झाली, पण याला कशी म्हणावी यात्रा पूर्ण झाली? आपल्या मुलाला मुकावून घरी आल्यानंतर ते कसं, गावातले लोक त्याला सोडायला गेले होते यात्रेच्या वेळेस. परत आल्यानंतर गावचे लोक सगळे त्याला घ्यायला समोर गेले, पण बाळ दिसेना. अख्खं गाव रडायला लागलं आणि रडता रडता विचारलं की आपला बाळ कुठे? बाळ म्हणे देवाला स्वाधीन झाला, तो काही आपल्या बरोबर आला नाही. असा विचार करून खूप प्रयत्न करून समज घातली, पण ती बाई काही समजायला तयार नाही. शेवटी त्या बाईने अन्न सोडलं, पाणी सोडलं आणि असं करून त्याने आपला जीव पण सोडला. नंतर फक्त राहिला राम. राम एकटा राहिला, पण रामाला आनंद वाटला.
आनंद कशाला म्हणायचा? आमच्या गुजरातमध्ये जलाराम बापा झाले. जलाराम बापाची मंडळी वारली तर बापा काय म्हणायचे, गेली झंझट, आता तर भजू दे मला देवाचं नाव. घरचं कोणतंही आता अडचण नाही राहिली. तर त्या हिशोबाने याला पण वाटलं, आपल्याला फार आनंद वाटला का एकटा देव सदाशिव एकदम आनंदी राहायला लागला आणि देवाचं नाव घेतो. दुसरं काही त्याला काम नव्हतं, आता उद्योग नव्हता, जे पैसे होते घर विकलं, अमकं विकलं, सगळं केलं, पण ते पैशातून त्याचा फक्त पोट भरण्यासाठी फक्त त्याला लागत होतं, दुसरं काही केलं नाही. असं करून शेवटी बाबा तुमचा, तुम्ही शेती करता, तुम्हाला विचारतो बाबा, असे गावात एक पाटील होते. पाटील म्हणे माझ्या पोरीच्या कार्यक्रमाला जायचंय त्याच्या घरी. त्याच्या गावाला गेलो सकाळी तर दिवसभर मला काही इथं येता नाही आलं, पण माझ्या शेतामध्ये पीक तयार झालेलं आहे, पाखरं खाऊन जाईल, इथं कोणाला राखणला ठेवू? विचार करून त्याला विचार आला की आपल्या गावामध्ये निवृत्तमध्ये निवृत्त तो राम आहे. रामला बोलवलं, राम आम्ही उद्या मुलीकडे जाणार आहे आणि तुला एक जबाबदारी देतो की आपल्या या शेतामध्ये पीक तयार झालंय, पाखराने सत्यानाश करू नये, जनावर आतमध्ये येऊ नये याची तू काळजी घे आणि एकदम व्यवस्थित काळजी घे, आम्ही संध्याकाळी येऊन जाऊ. योग असा आला, ते पाटील सकाळी गेले सहपरिवार मुलीच्या घरी आणि माग राम बसला शेतामध्ये. काय पाहतो, मनापासून विचार केला, अर मी कशासाठी इथं आलो, आज तर म्हणे एकादशी आहे. योग त्याला समजला एकादशीचा. आणि झालं असं की समोरच्या रोडने असंख्य गाय या लागल्या. जास्त गाय असतं त्याला काय म्हणतात, आमच्या गुजरातमध्ये त्याला धण म्हणतो. बाबा काय म्हणतात त्याला?
कशाला?
गायचं
कळप कळप.
कळप, आमच्या गुजरातमध्ये धण म्हणतो त्याला.
हा, कळप कळप.
तर ते गायी सगळ्या आल्या, पण याला मनाला शंका वाटली, हे देवा मी कसं करू, काय करू.
मनापासून फार काळजी वाटली, काय करावं. आज एकादशीचा दिवस आणि गाई जर हे धान्य खायला आले आणि त्यांना मी हाकललं, मला किती पाप लागल. मला काही माहित नाही, बाबाला विचारू आपण एकादशीचे महत्व काय असतो. पण त्याच्या मनात असं वाटलं, एकादशीच्या दिवस गाईला मला असं तोंड पण फिरवता येत नाही, या खा. सगळ्यांना बोलवलं आणि जे आलंय ते एकीकडून सगळं साफ करून टाकलं धान्य. चारा खाऊन घेतला, धान्याचे कणस खाऊन घेतले. संध्याकाळची वेळ झाली, तो पाटील आला. पाटील आला आणि पाहतो की मी शेतीवर जाऊन येतो. शेतीवर आला, पाहिलं त्याने काय दिसलं, एकीकडून म्हणे सगळा पिकाचा सत्यानाश करून टाकलेला आहे. तो रामला बोलला, राम मी तुला कशासाठी ठेवलं होतं? अरे बाबा म्हणे तुम्ही म्हणता ते सगळं खरं आहे, पण आज मला एकादशी होती हे मला नंतर समजलं, नाही तर मी आलो नसतो म्हणे इथे राखण करायला. काय खाल्लं तर खाल्लं, तुम्ही सांगा. तो मालक लगेच म्हणायला लागला, पाटील माझे याच्यात 60 पोते धान्य होणार होतं, आता 40 पण होणार नाही. मग तुम्ही सांगा किती होणार? 35 होईल. हा 35, तर 60 आणि 35 म्हणजे माझं घर विकून तुला 25 पोत्याचं मी पैसे भरून टाकल, तुला तुझं नुकसान नको करू, पण एकादशीचे पाप मला नाही करायचं म्हणून मी त्यांना खाऊन दिलं. योग असा आला, त्याने घर विकलं, ते पैसे घ्यायचे म्हणून काय ठरवलं, गावातली पंचायत बोलवली. याला मी राखणला ठेवलं होतं, यांनी माझा सगळा सत्यानाश केला, तर तुम्ही सांगा हे 35 पोत्याचं धान्य त्यांनी मला दिलं पाहिजे भरपाई. तर गावातील लोक पुढारी असतात, ते म्हणतात हा दिलंच पाहिजे, दिलं पाहिजे, तर म्हणे घेऊन टाका. माझं हे घर विकलं, हे पैसे आले, त्यांनी सगळ्या पंचायती लोकांना बोलवलं आणि म्हणे हे पैसे घेऊन टाका. पण ही प्रक्रिया घडण्याच्या पिरियडमध्ये असं झालं, घर विकणं, गिऱ्हाईक पाहणं, वेळ जातो. या वेळेमध्ये त्याच्या शेतातलं सगळं धान पूर्ण साफ करून धान्याचे पोते भरून घरी आणलं.
तेव्हा त्या पाटलाला वाटलं, मी ही मोठी चूक केली. राम जो आहे ना, त्याच्या हृदयामध्ये राम आहे. त्याने मला एकादशीच्या दृष्टांत सांगितलं. त्या एकादशीच्या निमित्ताने त्यांनी पाप स्वतःच्या अंगावर नाही घेतलं, पण मी जे रामवर हा आरोप ठेवला आहे 35 पोत्याचा, पण मला हे नाही समजलं की माझे होणारे 70 पोत्यापैकी आज माझे 85 पोते धान्य भरलेले आहे. 85 पोतं धान्य भरलं तेव्हा त्याच्या डोक्यात आलं, परमेश्वराची कृपा आहे. रामने जे कार्य केलं त्या रामच्या कार्यावर परमेश्वराची कृपा आहे. पैसे द्यायला तो तयार आहे, पण मला ते पैसे घेता येत नाही. माझं नुकसानच नाही झालं तर मी पैसे कसा घेऊ? असा विचार करून गावातले पंच लोक होते, सगळ्यांनी आले. नाही नाही म्हणे, राम म्हणे, तुम्ही तुमचे पैसे घेऊन टाका, मला यातून मुक्त करा, मला आता नको हे पैसे. मी घर विकलं, माझी मंडळी गेली, माझा मुलगा गेला, आता माझ्यासाठी राहिलं तरी काय, मला काहीच नको, असं करून त्याला देऊन टाकलं. दिल्यानंतर आठवण एक अशी येते काही वेळेस, त्या पाटलाला पैसे दिले, पण पाटील काय म्हणतो, मी पैसे काही घेणार नाही. राम म्हणे, तू सांग या पैशाचा सदुपयोग काय करू? म्हणे या रस्त्यावर येणारे जाणारे बरेचसे भाविक आहे, तर त्यांच्यासाठी पाण्याची काहीतरी सोय इथं कर, ते पैसे वापरून टाकते. मी दर्शनाला गेलो खाली, ती वाव पाहिली, त्याच्यावरून मला ही गोष्ट थोडी लक्षात आली. ही पण अडबंगनाथाचीच वाव आहे ना. तर ही वाव तयार केली. किती जरी दुष्काळ पडले, ही वाव आमच्या जुनागडमध्ये रस्त्यावर आहे, त्याला राम वाव म्हणतात. किती दुष्काळ पडले पण त्याच्यामध्ये पाणी काही आटत नाही. ही परमेश्वराची कृपा आहे. या कृपेने मी तुम्हाला दोन शब्द सांगितले. बोला अडबंगनाथ महाराज की जय.